नमस्कार, दैनिक अदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलमध्ये आपले स्वागत आहे. चला भेटूया साहित्यिकाशी. या सदरात आज आपण भेटणार आहोत पुणे येथील सेवानिवृत्त सहशिक्षिका तथा कवयित्री सौ वसुधा नाईक यांच्याशी आणि यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत पुणे प्रतिनिधी तथा प्रेमकवी सुरेश धोत्रे. चला तर मग भेटूयात कवयित्री वसुधा नाईक यांना.
नमस्कार, दैनिक अदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता मी आहे पुण्याच्या सहकार नगर इथं आणि माझ्यासोबत आहेत कवयित्री सौ वसुधा नाईक. ताई, आपलं दैनिक अदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
आपण नुकताच शिक्षकी पेशामधून रिटायर रिटायरमेंट झालात, तर आपण आणि आपला कवितेमधला जो हातखंडा आहे ते आपल्याला मिळालेले पुरस्कार पाहून या ठिकाणी आम्हाला जाणवत आहे. तर मी आपल्याला असं विचारू इच्छितो की आपण शिक्षकी पेशा करताना या साहित्याकडे कशा प्रकारे वळलात?
दोन हजार सोळापासून व्हॉट्सॲप माध्यमामध्ये भरपूर लोकं अशी मिळाली की मला शिक्षण देत होते. ह्याचं गद्य माझं खूप छान होतं, पण पद्याकडे वळायचा माझा विचार होता. पण पद्याकडे वळायचं कसं, यमक कसं जुळवायचं, उच्च यमक म्हणजे काय असतं हे नीट माहीत नव्हतं. पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून देवराज चव्हाण आणि राहुल पाटील सर या दोघांच्यामुळे मी आज या मोठ्या पदावर आहे म्हटलं तरी चालेल, कारण त्यांच्यामुळे मी आज कविता शिकले आणि त्यांच्यामुळे मला कवयित्री ही पदवी बहाल झालेली आहे.
ओके. साधारणपणे कवितेचे तर अनेक प्रकार आहेत, मग आपल्याला आपण सुरुवात कुठल्या प्रकारातून केली आणि आपला आवडता म्हणजे नेमके आवडते आपले कवितेचे कुठले प्रकार आहेत त्या ज्यामध्ये आपण लिखाण केलेलं आहे?
माझा आवडता प्रकार म्हणजे पहिल्या चारोळी.
ओके.
चारोळीतनं मी शिकले, चारोळीनंतर आठ ओळी, आठ ओळीनंतर बारा, असं करत करत मी पुढे शिकले. मग आता दोन दोन ओळींच्या कविता ज्या असतात, दशपदी वगैरे, त्या पण मी करते. मुक्तछंदातल्या असतात.
ओके.
बऱ्याच असे काव्यप्रकार आहेत की जे मला आवडतात आणि त्यामध्ये माझं लेखन असं आहे की लोकांना खूप आवडतं, हार्ट टचिंग आहे आणि ते त्यात स्वतःला बघतात की माझ्या कवितांमधनं आपल्याला काय दिसतं आहे आणि त्यांचे स्वभाव गुणधर्म त्या कवितांमध्ये दिसतात, त्यामुळे त्यांना त्या खूप आवडतात आणि असं माझं लेखन होत गेलं पुढे परत.
ओके. तर काव्य प्रकार जो आहे तर म्हणजे म्हणजे थोडक्यात की आपण सोशल मीडियाचा आधारे आपल्याला आपण या क्षेत्रामध्ये आलात.
वापर केला, आलात.
आणि मग माझा प्रश्न आपल्याला असा आहे की जे सोशल मीडिया आहे, म्हणजे सोशल मीडिया म्हणजे आजकाल फक्त हावभाव असा झालेला आहे, कवितेचा झालेला हावभाव, तर आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून जगणं पसंत आहे की वास्तवात जगणं पसंत आहे, आपण काय सांगाल?
वास्तवातून सोशल मीडिया.
ओके, हां.
म्हणजे सोशल मीडिया छान आहे, पण त्याचा वापर केला तर छान आहे, नाहीतर अजिबात नाही.
दुरुपयोग आजकाल दुरुपयोगच जास्त होतोय.
हां, त्याचा दुरुपयोग जास्त होतो. त्याचा दुरुपयोगकडे लक्ष न देता आपण त्यातनं काहीतरी छान शिकायचं. नेट सर्च करून आपल्याला त्यातनं काय चांगलं मिळतंय हे घ्यायचं आणि आपल्या मनातले भाव एक्सप्रेस होण्यासाठी कवितेसारखं माध्यम दुसरं नाही, लेखासारखं माध्यम दुसरं नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके, हां, कारण सोशल मीडिया म्हणजे आजकाल प्रसिद्धी असं झालंय.
हो.
हां, पण जे वास्तविक साधना आहे ती त्याच्यापासून दुरावत चाललेली आहे.
हो हो.
हां, तर आतापर्यंत मग आपण किती काव्यसंग्रह प्रकाशित केले?
माझे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत, शब्दफुलांची ओंजळ आणि गुंजन मनीचे.
ओके ओके,
आणि जवळजवळ चाळीस प्रास्तावच्या ज्या कविता आहेत, काव्यसंग्रह जे आहेत, प्रत्या प्रातिनिधिक काव्यसंग्रह, त्याच्यामध्ये प्रत्येक पुस्तकांमध्ये दोन दोन तीन तीन कविता आहेत.
म्हणजे काव्यसंग्रह प्रस्तावना लिहिलेत आपण. हां,
दिवाळी मासिकांमध्ये माझ्या कविता आहेत.
ओके
लेख माझा दररोज सकाळी एक असतो आणि तो सगळ्या ग्रुपवर फॉरवर्ड होतो. जवळजवळ शंभर ग्रुपवर तो जातो. प्रत्येकांकडनं मला त्याचे पावती खूप छान मिळते, अभिप्राय छान मिळतो आणि असं माझं लेखन दररोज छान चालू आहे.
ओके,
आता एक तिसरा माझा कथासंग्रह येतोय, आठ डिसेंबरला माझा प्रकाशित होणार आहे. त्याचं नाव आहे आईचं हळवं मन.
ओके, ठीक आहे. या ठिकाणी मी पाहतोय आपलं हे छानसं असं काव्यसंग्रह गुंजन मनीचे, यामधली एक शब्द शब्द छान वेचला, ओळीची रचना जमू लागली, कवितेचा ध्यास लागला, नकळत कविता रचली. तर मला नेमकं असं म्हणायचं आहे की नेमकं आपल्या कविता वाचताना त्या स साध्या सरळ आणि सोप्या भाषेतल्या कविता आहेत.
येस, अगदी सरळ.
तर मला प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की आपल्या ज्या लेखणीवर, आपल्या विचारावर नेमका कुठल्या कवयित्रीचा किंवा कवींचा प्रभाव पडलेला आहे?
प्रभाव म्हणजे मी समूहातच वाचत गेले प्रत्येकाचं. राहुल पाटील आणि देवराज चव्हाण सर या दोघांनी मला अगदी म्हणतो ना आपण हाताला धरून शिकवलं, असं मी शिकत गेले प्रत्येक शब्द.
ओके ओके, हां, अच्छा,
आणि शब्द मनात असल्याकारणाने एक्सप्रेस करणं छान सोपं झालं. आणि आता घरातलं काही एखादा मला प्रॉब्लेम, छान कृती झाली किंवा प्रॉब्लेम वाटला तर त्याच्यामध्ये लेखणीद्वारे लगेच लिहित गेले. त्यामुळे कोणाची प्रेरणा असं म्हणता येणार नाही आहे मला, की माझं मीच शिकत गेले, माझं मी लिहित गेले आणि लोकांना ते आवडत गेलेलं आहे.
ओके. आपल्या आयुष्यामध्ये जसं साहित्य क्षेत्राला जेवढं आपण महत्त्व दिलात तेवढं आपण आपल्या करिअर म्हणजे शिक्षकी पेशाला पण महत्त्व दिलात. तर आपल्या शिक्षकी पेशामध्ये आणि साहित्य क्षेत्रामध्ये असे म्हणजे किती पुरस्कार भेटले आतापर्यंत, थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगितलं बरं होईल.
साहित्य क्षेत्रामध्ये जवळजवळ साठच्या पुढे आत्तापर्यंत गेलेले आहेत आणि शिक्षकी पेशामध्ये पंचवीस तीस तर आरामातच झालेले आहेत.
पुरस्कार.
त्या उपर माझा रमाची पाटी हे एक शॉर्ट फिल्म आहे.
ओके.
त्या शॉर्ट शॉर्ट फिल्ममध्ये मला साठ पुरस्कार मिळालेले आहेत, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय. आणि हे जे सर्व पुरस्कार आहेत हे सगळे राज्यस्तरीय पुरस्कार आहेत. आणि मला सामाजिक कार्याची पण आवड आहे. गेले पस्तीस वर्ष मी शाळेमध्ये सर्व्हिस केली, पण वर्गातली जी वंचित मुलं असतात, मला जेवढं जमतं माझ्या पगारातनं दहा टक्के तेवढं मी माझ्या मुलांसाठी खर्च करायची. आणि आता दोन हजार तेरा चौदापासून मी स्वतः अनाथालय, वंचित मुलं, त्यानंतर मूकबधीर मुलं, सामाजिक व्य जिथे आपल्याला गरज आहे मला पोचण्याची त्या ठिकाणी मी पोचते. पाथर्डीची एक शाळा आहे मानवसेवा आश्रम, त्या शाळेमध्ये मी भरपूर माझं योगदान चालू असतं.
ओके.
त्या मुलांना वह्या पुस्तकं पुरवणं, शैक्षणिक साहित्य पुरवणं. बारामतीला एक मूकबधीर शाळा आहे, त्या शाळेमध्ये पण माझं योगदान चालू आहे. तसंच इथे निवारा वृद्धाश्रम आहे आणि आमच्या घरातल्या सर्वांचे वाढदिवस आम्ही आहोत ते आम्ही अशा ठिकाणी जाऊन साजरे करतो की जेणेकरून आम्हालाही आनंद मिळतो, त्या मुलांच्या मुखावरही आनंद मिळतो.
बरोबर.
आता सध्या वंचित मुलांसाठी आम्ही बिबेवाडीला एक शाळा आहे, एक क्षण आनंदाचा, तिथे आम्ही साठ मुलांसाठी फराळ वाटप केला, फळं दिली आणि हे सगळा खर्च मी एकटी करते, कोणावर अवलंबून नाही आहे मी की बाबा ह्यांनी मदत करायला पाहिजे आणि मग मी दिलं असं होत नाही.
ओके. बरोबर.
माझ्या मनाला पटलं माझं मी देत असते.
हो
फक्त आपला जो खारीचा वाटा म्हणतो तो माझा उचलते मी.
हो. ओके. खूपच आनंदाची आणि अभिमानाची ही गोष्ट आहे. आता मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारू शकतो की मागच्या थोड्या वेळापूर्वी आपण बोललात की मी सोशल मीडियाच्या माध्यमातून कवितेत आले, तर मी त्याला अनुसरून एक प्रश्न विचारतो की आजकालची पिढी जी आहे तर ती लिखाणाकडे लक्ष न देता जास्ती प्रसिद्धीच्या मागे लागलेली, म्हणजे सोशल मीडियाच्या मागे लागलेली आहे.
हो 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 हो
तर म्हणजे आपण एक कवयित्री म्हणून नवीन जे तरुण आहेत जे की आजकाल होतकरू आहेत, लिखाणाकडे वळलेले आहेत, ज्यांच्याकडून चांगल्या प्रकारचं लिखाण होत आहे परंतु प्रसिद्धीच्या मागे लागल्यामुळे थोडं लिखाणाकडे दुर्लक्ष होत आहे, तर अशा तरुणांसाठी, कवी कवयित्रींसाठी आपण काय संदेश द्याल?
हो हो. आजकाल असं होतंय की इन्स्टा झालं, फेसबुक झालं, व्हॉट्सॲप झालं, या प्रत्येकामध्ये प्रत्येकाच्या कविता आपल्याला बघायला मिळतात. पण त्या कवितांना जेवढे हवे तेवढे शब्दांना त्यांच्यात धार नाही आहे. फक्त प्रसिद्धीच्या मागे लागलेली ती मुलांची. तर मला असं म्हणायचं आहे की प्रसिद्धीच्या धोतात तुम्ही येणारच आहात. जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुमच्या लेखणीला ती धार असते आणि मग जेव्हा तुमचं लेखन आपोआप छान होतं तेव्हा तुम्हाला आपोआप प्रसिद्धी मिळत जाते.
हो हो.
एक छोटंसं उदाहरण देते. एक लेख माझा दररोज सकाळचा माझ्या असाच बऱ्याच ठिकाणी फॉरवर्ड होत गेला. आणि यांच्या काकू आहेत, मोठ्या काकू, ज्यांना माहीत पण नाही मी लिहिते, तर त्यांनी तो मला पाठवला आणि मला म्हणाल्या, वसुधा हा तुझाच आहे ना, तुझ्या फोटोवरनं मी ओळखलं. म्हटलं हो काकू. तुम्हाला कसा मिळाला? अगं म्हणे हा माझ्या सोसायटीच्या लोकांचा तिथे तो आला.
अच्छा.
आणि मग अशी आपली प्रसिद्धी होत जाते. त्यामुळे आपण प्रसिद्धीच्या झोतात येणारच आहात. फक्त ते करण्यासाठी आपल्या शब्दांना छान लक्ष द्या, शब्दांकडे मनापासून येऊ देत ते.
आपल्याकडे
हार्ट टचिंग लोकांना वाटलं की आपोआप तुम्ही प्रसिद्ध होणार आहात.
हो, आपल्याला खरंच आपली आज मुलाखत घेऊन आम आम्हाला आनंद वाटला.
Thank you.
माझा एक
अच्छा, पॉज केला का? हां,
प्रश्न केलं केलं.
अच्छा,
आता मॅडम, माझा एक असा प्रश्न आहे, आपण एक आदर्श शिक्षिका होता, बरोबर आहे?
हां
शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपला हयात निश्चित आपण घालवली आहात. त्यासोबत दोन हजार सोळापासून आपण याकडे वळलेला आहात. निश्चितच मग काव्य असेल, काव्य लेखन असेल, वाचन असेल, तर या गोष्टीचा आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्हाला किती पट फायदा झाला?
हां, खूप सुंदर प्रश्न, मला आवडला हा. अगदी दोन हजार तेरा चौदाला ज्यावेळेला हे व्हॉट्सॲप आलं तेव्हा आम्ही व्हॉट्सॲपचं जे ओपन केलं ते यासाठीच की मला शैक्षणिक काहीतरी खाद्य मिळायला पाहिजे आणि माझ्या ज्ञानाचा इतरांना उपयोग झाला पाहिजे. आत्तासुद्धा माझ्याकडे असे नवीन अशा नवे उपक्रम, कविता, असे भरपूर ग्रुप आहेत की जिथे मला शिकायला मिळतं सामान्य ज्ञान. तिथनं मी घेते माझ्यासाठी, माझ्या मुलांना शिकवते. आता जरी मी रिटायर झाली आहे तरीसुद्धा अ ते आहा आणि क ते ज्ञ असे मी शब्दपाट्या तयार केलेल्या आहेत आणि ह्याचा उपयोग इतर शाळांमध्ये करून घेतात आणि तो एक छान उपक्रम माझा होतो. आणि नुसतं हेच नाही तर आम्ही अशी उपक्रमाची तीन पुस्तकं काढलेली आहेत. नवी दिशा नवे उपक्रमाचे भाग एक, दोन आणि आता तिसरा रनिंगमध्ये आहे, तो आता साधारण मार्चमध्ये आमचा तो तयार होतो आहे. असं आमचे महाराष्ट्रातले शंभर शंभर कामी क कवी आणि लेखक, शाळेतले शिक्षक एकत्र येऊन आम्ही हे काम करतो.
निश्चितच.
धन्यवाद. आपण खरंच शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करण्यासोबतच या साहित्य क्षेत्रामध्ये आपण उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. आपले दोन काव्यसंग्रह प्रति प्रकाशित आहेत आणि तिसरा क कथासंग्रह जो आपला आता आईचा हळवं मन तो आपलं एक ठिकाणी प्रकाशित होणार आहे.
हो, येत आहे.
त्या कथासंग्रहाला आमच्या दैनिक अदिती एक्सप्रेसकडून खूप खूप शुभेच्छा. आणि त्यासोबतच आपण सामाजिक कार्य करत असताना जे अनाथ मुलं आहेत त्यांना आपण फुल नाही फुलाची पाकळी अशाप्रमाणे आपण या ठिकाणी मदत करत आहात आणि त्यासाठी आपल्या सामाजिक कार्यासाठी सुद्धा आपल्याला भरभरून शुभेच्छा.
Thank you. हां, नक्कीच.
आपण या ठिकाणी आलात आणि दैनिक अदिती एक्सप्रेसच्या या न्यूज चॅनलला आपली प्रकट मुलाखत दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. मी फक्त एक बोलते जरासं.
अरण्येश्वर विद्यामंदिर शिक्षण संस्थेमध्ये मी कार्यरत होते.
ओके.
तिथून मी रिटायर्ड झाले. तिथले मुख्याध्यापक, शिक्षक, संस्थापक या सगळ्यांची मी ऋणी आहे. त्यांच्यामुळे आज मला ह्या सगळ्या पस्तीस वर्षाचा आनंद घेता आला. एवढंच नाही तर आत्तासुद्धा गेल्या वेळा महिन्यामध्ये माझ्याकडे मुलं आली होती आणि ह्या मुलांचं मी गेट टुगेदर केलं.
ओके.
त्या मुलांसाठी डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांना बोलवलं होतं आणि त्यांचा बेदुने चकली हा कार्यक्रम मी केला होता.
अच्छा. ओके. हां. मॅडम, आणखीन एक प्रश्न आपल्याला घेतो की वास्तविक पाहता समाजामध्ये जर महिला कुठल्याही क्षेत्रात जर तिने पुढे जायचं जर ठरवलं कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर त्यांना आपल्या परिवारांचा पाठिंबा आवश्यक असतो. तर आपण जे कवयित्री म्हणून साहित्य क्षेत्रामध्ये वावरत गेलात, तर त्यावेळेस आपल्याला आपल्या म्हणजे मुलगा असेल किंवा आपले पती असतील किंवा आणखीन कुणी असेल, तर परिवाराकडून कसा पाठिंबा मिळत गेला?
आता परिवार म्हटलं तर माझ्याकडे गेल्या पस्तीस वर्षांपासून अडचणी चालूच आहेत.
ओके.
पण त्यातूनही माझे मिस्टर मला खूप पाठिंबा देतात.
ओके.
तू पुढे जा, मी तुझ्या मा पाठीशी आहे. गेले पंचवीस वर्ष हे घरीच आहेत. पण मला त्यांची घरून पाठिंबा देण्याची जी पद्धत आहे, पाठीवर थाप असतो, म्हणजे तू पुढे जा, मी आहे तुझ्या पाठीशी.
हां.
तसंच माझा मुलगा अमेरिकेला आहे आता सध्या, पण त्याचासुद्धा मला खूप पाठिंबा असतो. आई तू कर, तुला पैसे कमी पडले मी तुला देतोय, तुला सामाजिक कार्य करायचं आहे ना, तू त्याच्यासाठी कुठे पाठीमागे राहू नकोस. माझ्या दोन मुली जुळे आहेत, त्यांनीसुद्धा मला भरभरून खूप म्हणजे या कार्यामध्ये सहभागी करून घेतलं. मी त्यांना करून घेतलं, त्यासुद्धा आता माझ्यासारख्या कविता करायला लागल्यात. त्यांनासुद्धा सामाजिक बांधिलकी खूप त्या अजूनही जपतात आणि माझ्या पावलावर पाऊल टाकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. माझ्या नातींना घेऊन मी हे सगळं कार्य करत असते.
अच्छा.
नातवंड आहेत मला, पाच नातवंड आहेत, त्यामुळे माझ्यासारखेच ते घडतात ह्याचा मला एक खूप आनंद आहे. आणि घरातल्या सगळ्यांचा मला पाठिंबा आहे. माझे थोरले दीर जाऊ वगैरे जे आहेत ते सुद्धा खूप मला सगळं पाठिंबा देतात आणि त्यातून माझं हे काम चालूच आहे.
अच्छा, वास्तविक पाहता असं म्हणतात की पुर एका यशस्वी पुरुषांच्या मागे एक स्त्री असते, पण इथं असं म्हणावं लागेल की एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे पुरुष आहेत, तर तुमचे पती असतील किंवा मुलगा असतील, तर ते असं म्हणलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
ठिकाण पुणे. निवृत्त सहशिक्षिका तथा कवयित्री सौ वसुधा नाईक. मुलाखतकार सुरेश धोत्रे, पुणे प्रतिनिधी.